नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. कारखान्याच्या निवडणुका कोणताही पक्ष लढवत नसतो, तिथले शेतकरी लढत असतात. माळेगाव सहकारी साखर कारखाना हा शरद पवारांचा आहे असं ओळखलं जाते. शरद पवार त्या कारखान्याचे सभासद आहे. शरद पवारांनी या कारखान्याची अनेक कामे केली आहे. माळेगाव कारखाना तसेच त्यांच्या संस्था या शरद पवार यांच्यामुळे झालेल्या आहे. या कारखान्याच्या संदर्भात शेतकऱ्यांच्या मनात अनेक शंका आहेत. जर शेतकरी ही निवडणूक लढण्यास इच्छुक असतील तर आमची संपूर्ण ताकद त्या ठिकाणी लावू असं राष्ट्रवादीचे नेते युगेंद्र पवार यांनी आज पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. त्यामुळे बारामतीमध्ये पुन्हा एकदा माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने पवार विरुद्ध पवार हा संघर्ष पाहायला मिळणार आहे.
दादा, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची अंतिम यादी लागलेली आहे.
दादा,
आता निवडणूक कधीही लागण्याची शक्यता आहे. तुमच्या पक्षाच्या वतीने काय तयारी करण्यात आली?
नाही, काय आहे, आता कारखान्याचे जे काही निवडणुका असतात तो कुठलाही पक्ष लढवत नसतो. जे शेतकरी असतात ते ते निवडणुका लढवत असतात. माळेगाव कारखाना हा पवार साहेबांचा कारखाना म्हणून ओळखला जातो. पवार साहेब स्वतः त्या कारखान्याचे सभासद आहेत. त्या कारखान्यासाठी जेवढं काम पवार साहेबांनी केलंय, आजपर्यंत कुणी त्या कारखान्यासाठी तेवढं काम केलं नाही. मग कारखान्याचं डिस्टिलरी प्रकल्प असेल किंवा प्राज ही आज एवढी मोठी कंपनी झाली आहे, त्या कंपनीला पहिल्यांदा संधी आपल्या माळेगाव कारखान्यामध्ये पवार साहेबांनी दिली. त्यांचं कोजेन असेल किंवा आपलं इंजिनिअरिंग तिथलं कॉलेज असेल पॉलिटेक्निकचं, हे सगळं त्यांच्या मार्गदर्शनातून ते तिथं झालंय. आणि आज कारखान्याबद्दल प्रचंड अस्वस्थता आहे शेतकऱ्यांमध्ये. आणि जर स्वाभिमानी शेतकरी, स्वाभिमानी सभासद तिथं कारखाना लढण्यासाठी इच्छुक असतील तर मग आम्ही आमची पूर्ण ताकद त्यांच्या पाठीमागे लावू. हे एवढं आज मी तुम्हाला सांगू शकतो. पण कारखान्याच्या निवडणुका एखाद्या वेळेस कधी आता अजून जाहीर झालेले नाहीत, पण ते पुढं ढकलतील का वेळेवर होणार आहेत का काय अजून माहिती नाही. पण ज्या दिवशी तारीख फायनल होईल तेव्हा तुम्ही या, तेव्हा परत सांगतो तुम्हाला.
काल कारखान्याची सभासदांची आपल्या उपस्थितीत आढावा बैठक देखील झाली. काय कार्यकर्त्यांच्या भावना होत्या, काय कार्यकर्त्यांनी आपल्या
नाही, काय आहे, तिथं फक्त सभासद नाही तर सगळे होते, आपले सगळे कार्यकर्ते होते, फक्त सभासदच होते असं नाहीये. पण सगळ्यांची भावना काय आहे हे समजून घेण्यासाठी काल खरं तर आम्ही ती बैठक ठेवलेली. आणि मग सगळ्यांचं म्हणणं आहे की आपण ताकद लावली पाहिजे, फक्त कारखान्यासाठी नाही पण जे काही इथून पुढं स्थानिक स्वराज्य संस्थाच्या जे काही निवडणुका येतील, शेवटी आता आपला पक्ष आहे, पवार साहेबांचे विचार घेऊन आपण पुढं चाललोय आणि कार्यकर्त्यांना ताकद दिलीच पाहिजे आणि ती 100% आम्ही देणार.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, बारामती. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.